अधिक मासानिमित्त श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ महोत्सवाचे मल्टीपर्पज हायस्कूल मैदान नांदेड येथे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त आज शहरात भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. अधिक मासानिमित्त श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ महोत्सवाचे मल्टीपर्पज हायस्कूल मैदान नांदेड येथे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त आज शहरात भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. या भव्य अशा शोभायात्रेत सर्व महिला मंडळींनी खूप चांगल्या प्रकारे डोक्यावर भांडी, तुळशी घेऊन या पालखीची शोभा वाढवली. या यात्रेत खूप मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. पुढे वाद्य, टाळ, वीणा, भजनी मंडळी यांनी यात्रेला सुशोभित केले होते. यावेळी नगरसेवक किशोर यादव, गिरिराज लोया, रवी ओबराय, राजेश बच्चेवार, कैलास जोशी, गणेश जोशी, गोपाल वर्मा यांनी फुले टाकून पालखीचे स्वागत केले, तर काहींनी पाणी वाटप केले. या भव्य शोभायात्रेचे आयोजन गीताराम अग्रवाल परिवारातर्फे झाले होते. ही भागवत कथा पंचवीस जून ते एक जुलै पर्यंत दुपारी दोन ते सहा वाजेपर्यंत या वेळेत असेल. तरी नांदेड शहरातील सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन गीताराम अग्रवाल परिवारातर्फे केले आहे.